नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. बँकॉकहून आलेल्या दोघा प्रवाशांकडून तसेच त्यांच्या मुंबईतील साथीदारांकडून महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पुणे युनिटनं 10 कोटी 30 लाख रुपये किमतीचा चरस आणि गांजाचा साठा पकडलाय. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थांची आंतरराष्ट्रीय तस्करी उघडकीस आली आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पुणे युनिटला माहिती मिळाली होती. त्यावरून 12 मे रोजी बँकॉकहून आलेल्या दोन प्रवाशांच्या सामानाची तपासणी करण्यात आली. त्यांच्या सामानात 11 हवाबंद पाऊच मिळून आले. या पाऊचची तपासणी केली तेव्हा त्यात 9864 ग्रॅम हिरवा गांजा मिळून आला. हे दोघेही मुंबईचे राहणारे आहेत. त्यांना अटक करून केलेल्या चौकशीत त्यांच्या तिसऱ्या साथीदाराची माहिती मिळाली आहे. DRI अधिकाऱ्यांनी संशयित वितरकाला ताब्यात घेऊन मुंबईतील घराची झडती घेतली. त्यात त्यांच्याकडे 478 ग्रॅम चरस आणि गांजा मिळाला. DRIनं त्या तिघांकडून एकूण 10 किलो 300 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त केले असून त्यांची आंतरराष्ट्रीय बाजारात 10 कोटी 30 लाख रुपये किंमत आहे. तिघांवर NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयानं 23 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.